हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर छान अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे एका छान अशा पॉझिटिव्ह थॉटबरोबर. तर कुठला पॉझिटिव्ह थॉट कुठलाही घेऊ शकता आपल्या मनाने, पण एक रोजचा एक छोटासा पॉझिटिव्ह थॉट घेतलाच पाहिजे. तर एक छान अशी कविता काल एका सबस्क्रायबरने आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीतल्या ताईंनी लिहून पाठवलेली आहे. तर आता प्लीज कुणी कौतुक वाटून घेऊ नका की ताई कौतुक सांगतायत, तर बिलकुल नाही. खूप प्रेमाने कविता लिहिली त्यांनी, म्हणजे जे जे लोक खूप प्रेमाने अशी कविता लिहितात तर वाचून दाखवणं खूप जरुरी आम्हाला गरजेचं वाटतं. वेळात वेळ काढून ते इतकं छान असं त्यांच्या मनातले विचार कवितेच्या रूपात व्यक्त करतात आणि लिहून पाठवतात. तर कुठंतरी आमचं पण कर्तव्य आहे की हे ब्लॉगमध्ये वाचून दाखवणं. तर छोटीशी कविता आहे एक अर्ध्या मिनिटाची. तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. हे जोपर्यंत कानावर शब्द पडत नाही, काहीतरी अपूर्ण आहे असं म्हणत चैनच मन पडू देत नाही. यूट्यूबर्स तर आहेत, एवढं त्यात काय नसलेही, पण सगळं सारखं असून ते आपल्यापेक्षा दहापट जास्त खुश आहेत, यातून बरंच काही शिकते मी. खर्च करून आनंदी राहायचं कॉन्टेंट तर सगळीकडेच आहे, जेवढ्यात तेवढ्याचं, पण आयुष्यातला एक एक क्षण आनंदी कसा जगावा हे खरं कॉन्टेंट तुमच्याकडं आहे. धुनी भांडी स्वयंपाक करून सुद्धा स्वतःला वेळ कसा द्यायचा, या पलीकडे आपली स्वप्न कशी जगावी याचं मोजमाप आता जमतंय मला. तुमच्या घरी दोन फौजी, यामुळे अगोदरच आम्ही तुमचे आहोत ऋणी. फौजींचं घर एकट्या सांभाळणाऱ्या अशाच पाहिजे गृहिणी. निसर्ग नाती परिवार पशुपक्षी सेवा हेच खरं सुख. जास्त नाही पण कधी कधी वाटतो तुमच्या नशिबाचा हेवा. एवढं मोठं घर संपत्ती असूनही मनात जराही अहंकार नसावा. स्वाती भारती या काळात हा लोकांना तुमच्याकडून मिळणारा मोठा संदेश असावा. राहणीमान, घरगुती टिप्स, गावरान रेसिपीज यातून बरंच काही शिकायला मिळतं. स्टिचिंग, कुकिंग, ड्रायव्हिंग, ब्लॉगिंग खरंच कधी कधी तुमचं खूप कौतुक वाटतं. तर ह्या ताईंनी ना खूप सुंदर अशी कविता लिहिली आणि खूप छान अशी खाली नोट पण दिली आहे की ही कविता तुमच्या आयुष्याबद्दल नसून आम्हाला तुमच्या आयुष्याबद्दल काय वाटतं याबद्दल त्यांनी लिहिलेली आहे. तर त्या ताईंचं नाव आहे नीता शेंदूरकर. तर thank you thank you thank you so much नीताताई, खूप छान अशी कविता लिहिली आहे तुमची. आणि ज्या ज्या वेळेस कविता लिहिण्यात येतात ना त्या त्या प्रत्येक वेळेस माझे मिस्टर राजू, आमच्या घरातले सगळे मेंबर वाचतात. तर खरंच खूप लकी आहोत आम्ही की स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता यूट्यूबवर येण्याच्या अगोदर किंवा यूट्यूबवर आल्याच्या नंतर सुद्धा की तुम्ही इतक्या सुंदर सुंदर कविता म्हणजे आमच्यावरती लिहिता. आणि खरंच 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 ग्रेट, खूप वेळ म्हणजे लकी आहोत आम्ही की तुम्ही सगळेजण इतक्या छान छान कविता लिहून पाठवतायत. नशीब आहे आमचं. धन्यवाद आमच्या व आमच्या पूर्ण जंगल विलात परिवारातर्फे नीताताईंचं. आणि एक खरं सांगू का, ज्या पण वेळेस मी तुमच्या छान छान कमेंट्स, आपल्या ज्या काकू मावशी आहेत त्यांच्या कमेंट्स, समजावून सांगणाऱ्या कमेंट्स किंवा अशा कविता वाचल्या ना की आपोआप असं मन भरून आल्यासारखं होतं, डोळ्यात पाणी आल्यासारखं होतं. असं वाटतं कुठेतरी आपण ह्या लोकांना पाहिलं पण नाही, काही रक्ताचं वगैरे नातं सुद्धा नाही, पण तरी सुद्धा आपल्या बाबतीत म्हणजे कसे काही एवढे छान विचार येतात. मलाच असं कुठंतरी वाटायला लागलं की सोशल मीडियावर काम करण्याचं एक खरं क्रेडिट, पैशाच्या पलीकडची एक दुनिया असते, पण एक खरं क्रेडिट ना आत्ता असं कुठंतरी अचीव केल्यासारखं वाटतंय की लोकांचं जितकं म्हणजे एक लोकांचा इतकं विश्वास प्रेम जो बसलेला आहे ना, तीच खरी संपत्ती आम्ही यूट्यूबतर्फे कमवलेली आहे. बाकी पैशाला इतकं काही व्हॅल्यू नाही हो, म्हणजे पैशाला व्हॅल्यू आहे असं मी म्हणत नाही, पण पैशा पलीकडं सुद्धा ह्या व्हॅल्यूला जी जितका रिस्पेक्ट आहे ना तितका मला नाही वाटत पैशाला असन. तर धन्यवाद, असंच प्रेम असू द्या. पैशाच्या पलीकडची दुनिया आमच्यासाठी ही आहे खरंच. यूट्यूब तर एक माध्यम आम्ही असंच टाइमपाससाठी खोललं होतं, एक आवड होती म्हणून खोललं होतं, पण इतका छान सपोर्ट, प्रेम, आशीर्वाद तुमच्याकडनं मिळणं हे कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. तर चला असं आता ब्लॉगला सुरुवात करूयात. तर छान असं टोमॅटो सूप पहा बनवलंय. टोमॅटो सूपच्या अगोदर पण आपण माझी रेसिपी टाकली होती म्हणून मी सांगितली नाही याच्यामध्ये. थंडीच्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात हे इझी टोमॅटो सूप आपण घरगुती बनवलं ना तर आ हा हा मस्त एकदम छान असा मूड फ्रेश होऊन जातो. आणि यावरती जर कुरकुरीत खारी बुंदी जर घरामध्ये असेल ना तर खाताना थोडीशी वरनं टाकली ना, खाताना अगोदर जर टाकली तर ती अशी सॉफ्ट पडते, खाताना थोडी टाकली ना तर मला पर्सनली खूप आवडते. गरम गरम सूपमध्ये वरनं जशी लागेल तशी मी बुंदी घेत असते. जी मिठाची असते ती, जी तिखटवाली असते ना ती नाही. तर मस्त सूप आहे हे, घरात सगळे आवडीने पितात आमच्या. घरगुती याच्यात कलर वगैरे काहीही वापरलेला नाही. जिरा पावडर, काळं मीठ आणि आपलं हे जिऱ्याची पावडर, ह्या तीनच वस्तू याच्यामध्ये टाकून थोडंसं मीठसुद्धा टाकलंय, टोमॅटो सूप बनवलेलं आहे. तर हॉटेलपेक्षाही भारी चवीचं हे टोमॅटो सूप अगदी दहा मिनिटात होतं. कुकरला लावून दोन शिट्ट्या मारून घ्यायच्या टोमॅटोच्या आणि घरगुती एकदम छान घरच्यांची तारीफ ऐकता ऐकता जाईल आणि तुम्हालाही खायला खूप छान लागेल सूप प्यायला हे. तर डाईट जे लोक करतात त्यांच्यासाठी सुद्धा हे एक बेस्ट ऑप्शन आहे, कारण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल वगैरे नाही आहे. घरातलं मीठ अवॉइड करून तुम्ही जे मी काळं मीठ टाकलं ना किंवा सेंधा नमक ते सुद्धा वापरलं तरी चालेल. पण बिलीव्ह मी, एकदा ट्राय करा, खूप झटकीपट होणारी रेसिपी आहे आणि तितकीच टेस्टी लागणारी आहे. ज्यावेळेस तुम्ही बनवाल त्यावेळेस तुम्ही म्हणताल की होत आहे खरंच टोमॅटो सूप खूप छान लागलं. त्यानंतर इथं आज पनीर बनवायला घेतलेलं आहे, कढाई पनीर धाबा स्टाईल. तर आता राजूची आमच्या सुट्टी संपत आली आहे, तर संपायच्या अगोदर मग आता त्यांच्या थोड्याशा डिमांड आपल्याला पण आम्ही पण विचारतो प्रेमाने आज काय खायचं काय खायचं. तर आता फायनली ते उद्या जाणार आहे, तर त्याच्यामुळे आज म्हटलं चला पनीरची, त्यांना पनीरचे खूप सारे वेगळे वेगळे आयटम बनवले होते, पण ही एक डिश आल्यापासून राहिली होती तर म्हटलं आज ती बनवावी.
तर घरीच पनीर लावलं होतं हे, पण त्या म्हणजे परवा दिवशीचा व्हिडिओ घ्यायचा राहिला होता, घरीच बनवलं होतं. तर पनीर भाजीमध्ये टाकल्याच्या नंतर पनीरचा पीस असा कधी कधी पानचट लागतो, म्हणजे खाताना आतमध्ये त्याला मीठ वगैरे असं थोडा मसाला लागत नाही. तर जेव्हा आपण बनवायचं असतं त्यावेळेस मी काय करते, थोड्याशा तेलामध्ये हळद, मीठ आणि थोडीशी लाल मिरची टाकायची असेल तर टाकते, किंवा मग हळद आणि मिठामध्येच एक एक मिनटं फक्त हे पनीर असं परतून घेते. त्याने काय होतं की पनीर ना आपलं सॉफ्ट पडतं. कधी कधी भाजीमध्ये पनीर गेल्याच्या नंतर ते असं हार्ड होतं थोडं. तर ही एक छान ट्रिक आहे. हॉटेलमध्ये बघा पनीर एकदम सॉफ्ट असतं, तर हीच ट्रिक आहे. फक्त एक मिनटं, एक मिनटापेक्षा जास्त नाही, एक मिनटंच आपल्याला तेलामध्ये आणि हळदीमध्ये पनीर असं फ्राय करून घ्यायचं. एक मिनटाच्या वर जास्त जर केलं तर ते शंभर टक्के लगेच हार्ड होतं आणि हार्ड पनीर भाजीमध्ये खायला अजिबात चांगलं लागत नाही. जितकं पनीर सॉफ्ट असेल ना ग्रेव्हीमध्ये तितकं ते छान लागतं. तर एक मिनटं परतून मी ते पनीर काढून घेतले. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून जिरे टाकली आणि भरपूर असा रफली चॉप केलेला कांदा टाकते मी. तर अगदी हॉटेल स्टाईल ही भाजी होती. आपण हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर तीनशे चारशे रुपयाला डिश म्हणजे ही विकत घेतो खाण्यासाठी किंवा तिथं ऑर्डर करतो. तर घरीसुद्धा आपण ह्या पद्धतीने बनवू शकतो. थोड्याशा ट्रिक असतात छोट्या मोठ्या, त्या फॉलो कराव्या लागतात. कांदा टाकून एक दोन तीन मिनटं फक्त मी कांदा गुलाबीसर रंग येईपर्यंत परतवला आणि त्याच्यामध्ये लगेच आल्याचे तुकडे आणि लसूण टाकून दिला. तर याला ना कुठंही अगोदर आपल्याला काही नाही, मोठा मोठा कांदा, मोठी मोठी टोमॅटो कापून घ्यायची. खूप पटकन होणारी रेसिपी आहे, पण तितकीच टेस्टी लागणारी आहे. तर आलं लसूण आहे तसंच टाकलं. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्याचे तुकडे टाकून दिले. आता ह्या कांद्याला ना एकदम जास्त असं ब्राऊन मी करणार नाही. एक चार पाच मिनिटं हा कांदा थोडासा गुलाबी म्हणजे अशाच रंगात आला की लगेच याच्यामध्ये रफली चॉप केलेले मी टोमॅटो टाकून दिलेले आहे. ते तीन मोठ्या साईजचे टोमॅटो होते हे. तर टोमॅटो टाकले की लगेच याच्यामध्ये मी एक अर्धा चमचाभर मीठ टाकले, कारण मिठाने टोमॅटो आपले पटकन सॉफ्ट होतात, जास्त वेळ लागत नाही. तर आता टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत ना हा सगळा आपल्याला हे कांदा टोमॅटोचं मिश्रण परतून घ्यायचं आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने टोमॅटो सॉफ्ट झाले. तर आता मी काय करणार आहे, गॅस बंद करणार आहे आणि ही जी ग्रेव्ही आहे ही पूर्णपणे, सॉरी ग्रेव्ही नाही, हे जे कांदा टोमॅटोचं आपण परतून घेतले हे पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमधून पहा अशा पद्धतीने जी पेस्ट करून घेतलेली, एकदम बारीक बारीक पेस्ट करूनच घ्यायची. त्याच्यानंतर तेलामध्ये पहा तेल सुटूपर्यंत ही ग्रेव्ही मी छान परतून घेतलेली आहे. कुठल्याही भाजीला तेल सुटूपर्यंत ग्रेव्ही जर आपण परतवली ना की त्या भाजीची एक टेस्ट छान लागते आणि खूप मस्त म्हणजे मसाल्याचा वास येत नाही, कांदा टोमॅटोचा जे उग्र वास असतो ना तो वास येत नाही. याच्यामध्ये आता पनीर मसाला, साधी लाल मिर्च पावडर, थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. तीनच वस्तू याच्यामध्ये टाकल्यात, दुसऱ्या कोणत्याही नाही. आणि पुन्हा आणखी पूर्ण पॅन सो सोडूपर्यंत हा मसाला मी परतून घेतला. त्याच्यामध्ये नंतर गरम पाणी ॲड केलेलं आहे. गरम पाण्याने काय होतं की भाजीची आपली टेस्ट पण मेंटेन राहते, कलरसुद्धा मेंटेन राहतो.
त्यानंतर कांदा, टोमॅटो किंवा थोडेसे आपण मसाले टाकलेले असते, त्या मसाल्याचा उग्र वास किंवा असा झटका तोंडात घातल्याच्या नंतर थोडासा एक वेगळा लागतो ना, तर ती टेस्ट मेंटेन होण्यासाठी इथं मी थोडीशी साखर टाकून घेतली, जसं तुम्ही पाहिलं अगोदर एकदम थोडीशी. आणि त्यानंतर इथं बदामाची थोडी पावडर टाकली. खरं तर त्याच्यामध्ये काजूची पावडर पाहिजे, पण आता काजू नेमकं संपले होते, तर मी एक नऊ दहा बदाम मिक्सरमधून फिरून घेतले आणि त्या बदामाची पावडर याच्यामध्ये टाकली. तर काजू किंवा बदामाची पावडर का टाकते मी, भाजी मिळून येते आपली, पाणी मसाला असा वेगळा वेगळा होत नाही आणि हॉटेल स्टाईल फिलिंग येते खाल्ल्याच्या नंतर. तर आता याला एक मी ना चार ते पाच मिनटं झाकून बारीक गॅसवरती परतू देणार आहे आणि याच्यातमध्ये नंतर मी पनीरचे तुकडे टाकणार आहे. तर पनीरचे तुकडे जर आपण अगोदरच टाकले ना की काय होतं, पनीर कडक होतं जास्त हे झाल्याने, असं चिवट चिकट पनीर होतं, त्याच्यामुळे मी आत्ता अजिबात टाकणार नाही. एक का कॅप्सिकम कापून मी आत्ता टाकली, मी फ्राय करायच्या अगोदर विसरले. आणि त्यानंतर इथं पहा त्याच्यामध्ये मी सगळ्यात शेवटी पनीर टाकून दिलं. पनीर टाकल्याच्या नंतर फक्त एक मिनटं मी हे परतून घेतलंय आणि लगेच गॅस बंद केलाय, कारण पनीर जास्त शिजलं की ते शंभर टक्के हार्ड होतं.
तर आता आज आहे ना छान असं दुपार झाली बघा आणि मस्त ऊन पडलंय सगळीकडं. दोन तीन दिवसाचे जे कपडे होते ते पण सुकलेत आमचे, नाही तर तीन चार दिवस झाले सगळे कपडे ओले, कुठं वाळायची सोय नाही आणि कपडे ओले राहिले की मग त्याचा कुबट वास येतो. तर काम चाललंय म्हणून सगळीकडे पहा हे माती सिमेंट सगळं सध्या पडलेलं आहे. आणि आमचा रुद्र एकदम छान असं पोहायला शिकलाय आता. त्याच्या काकाने त्याला जोपर्यंत सुट्टी होती त्याला विहिरीत जायला फार भीती वाटते, हा वरतीच उड्या मारतो. तुला पण शिकवायचे बाळा.
नाही, मोठे झाल्यावर.
अरे पण प्रणव दादा शिकवण ना तुला. हा शिकवणार आहे प्रणव दादा, याला घ्या आता.
नाही. नको.
हे का आमचा रुद्र एकदम छान मस्त ट्रेन झालाय आता.
मग बिना दावायचं.
हा दोरी पण नाही बांधलेली. आता तू स्विमिंग कॉस्ट्युम का नाही घातला रुद्र?
जाऊ दे रे.
तसं नाही करायचं कधी, कॉटन घालून नाही उतरायचं पाण्यात.
हा, जाऊ. हा, इकडं बघ आता बिना दाव आहे, हा, बिना दाव आहे, दाव नाही.
हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मस्त एकदम छान ट्रेन झाला एकदम. अंडर वॉटर पण करतोय आणि एक महिन्यामध्ये छान असं राजूने शिकवलंय. इथं सेफ्टीसाठी प्रणव बसलाय. आता तुम्ही बऱ्याच वेळा विचारता
त्याने ना उलटी उडी खाल्ली होती आता.
है ना, आणि बऱ्याच वेळा विचारता प्रणव कोण आहे प्रणव कोण आहे, तर मनीषाताई माहिती असते ना तुम्हाला, मनीषाताईचा मुलगा आहे प्रणव.
हा.
तर तो असतो आमच्या इथं कधी मध्ये येतो, त्याला जेव्हा टाइम मिळेल तेव्हा. तर प्रणव थांबलाय त्याच्या बरोबर. इथं बघा याला भीती वाटते तर हा बाहेरच बसलाय. आता जॅकेट घालायची गरज नाही आहे ना रुद्रा? होय प्रणव पोहतोय ना चांगला, जॅकेट घालायची गरज नाही. आता आता आर्यनचा नंबर बरं का. आर्यन आमचा अजिबात बाहेर येत नाही, नको म्हणतो बिलकुल पोवायला, अभ्यासातून नकोच म्हणतो. पण थोडं ह्या पण अदर ऍक्टिव्हिटीज पण जरुरी आहेत आर्यनसाठी पण.
दाखवू का मधी?
कुठं नाही थांब, तर आर्यनला शिकवायचंय आता. आर्यन अजिबात नको म्हणतो अभ्यासाव्यतिरिक्त काही, पण ह्या अदर ऍक्टिव्हिटीज त्याच्यासाठी पण खूप जरुरी आहे. मेन मेन स्विमिंग खूप म्हणजे जरुरी आहे ना मुलांना. तर का बरं, कारण मला स्वतः स्विमिंग येत नाही. हा तसं नाही करायचं. स्विमिंग स्वतः मला येत नाही आणि खरंच ते तेवढ्या गोष्टीत मी खूप अडाणी राहिलेले आहे. हॉर्स रायडिंग वगैरे बाकीचं सगळं म्हणजे असं एक शिकून घेतलंय, पण स्विमिंग येत नाही, ती कुठेतरी खंत अजून मनामध्ये आहे. आणि कायम मला असं पाण्यामध्ये पडलेले, पाण्यामध्ये असं पोहताना किंवा बुडलेले मला स्वप्न येतात, का ना येतात मला माहित नाही. मी विचारलं एक दोन ब्राह्मण काकांना पण विचारलं होतं, तर मग काय माहिती येतातच मला कंटिन्यू. त्याच्यामुळे माझी फार इच्छा आहे की सगळ्या मुलांना सेफ्टीसाठी स्विमिंग तरी शिकवायची. आता सिटीमध्ये कसं वॉटर पार्क वगैरे असतात किंवा मग स्विमिंगचे क्लासेस वगैरे घेतले जातात, पण आता इथं आपल्याकडे आहे नॅचरल इतकं छान, तर म्हटलं मग कशाला. नाही तर सुट्ट्यांमध्ये हे म्हणत होते आमच्या इथे जसं समर कॅम्पस लागतात ना, ते त्याच्यामध्ये मुलांना शिकवतात. पण म्हटलं चला राजू आलेले आहेत, ह्यांना तर इतका वेळ नसतो, तर मग राजूच मध्ये विहिरीवरती काठी घेऊन बसायची. आर्यनला पण उतरवलेलं आहे, पण आर्यन कंटिन्यू नको म्हणतोय. त्याचा अभ्यास असतो भरपूर त्याला, पण त्याला पण आता हप्त्यातनं दोनदा वगैरे असं स्पेशल बाहेर काढून त्याला सुद्धा खूप जरुरी आहे स्विमिंग शिकवणं, खूप जरुरी. आणि हे तर म्हणते तुम्ही दोघी पण शिका. स्वातीला येते बरं का थोडी थोडी, ऊन चमकतंय एकदम, कारण आज खूप ऊन पडलंय आणि मला येत नाही अजिबात. इवन वॉटर पार्कला जरी गेले ना तरी पण एकदम एवढ्या एवढ्या पाण्यामध्ये सुद्धा मला भीती वाटते, पाण्याची फार भीती वाटते स्विमिंग येत नसल्या कारणाने. त्याच्यामुळे मुलांना आलंच पाहिजे अशी खूप माझी इच्छा होती. आणि आज रुद्र इतका छान पोहतोय तर खरंच खूप छान मला वाटतं. फक्त आता आमचा ध्रुव, ध्रुवला पोहताना पाहिल्याच्या नंतर मला जास्त खुशी होणार आहे, कारण तो सगळ्यात छोटा आहे. ध्रुव आणि आर्यनला अजून शिकवणं आता बाकी आहे. तर मस्त असा छान ऊन पडल्यामुळे ना छान वातावरण झाले आज फ्रेश सगळीकडं, नाही तर दोन तीन दिवसापासून अंधार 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 एकदम ढगाळलेलं वातावरण होतं. आणि राजूला जायचं असल्यामुळं मग राजूची आता जसं की तुम्ही पाहिलंय सुट्टी संपली आहे, तर त्यांची थोडी तयारीमध्ये स्वाती बिझी आहे आतमध्ये, त्यांना काय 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 बनवायचं काम चाललंय. जास्त व्हिडिओ घ्यायला जमला नाही त्यांचा, पण तरी पण आता जेवढं पॉसिबल होईल तेवढं आम्ही शेअर करू. त्यांना जास्त शेंगदाण्याच्या चटण्या वगैरे आवडतात, तर मग आता शेंगदाण्याच्या चटण्याचेच प्रकार द्यावा म्हटलं एक दोन. आणि बाकीचं शेव वगैरे बनवली, कालच बनवून ठेवली, खूप रे लेट बनवलं रात्री, त्याच्यामुळे व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही. आणि छोटं मोठं आता परत पत्ता नाही कधी सुट्टी, आता छोटं मोठं सामान वगैरे त्यांचं अजून पेंडिंग आहे. आज सगळे कपडे वगैरे धुवून वाळायला घातले त्यांचे, म्हणजे छान असे वाळतील आणि मग पॅकिंग होईल. तर आता खूप दिवस राहिले त्याच्यामुळे आता करमेना झालं एकदम. चाळीस दिवसाची सुट्टी होती, अचानक आले सगळे, म्हणजे गणपतीमध्ये वगैरे सगळे सण छान असे साजरे झाले. आणि आता सगळ्यांनाच करमना स्वाती आतमध्ये करतीये, काय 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 त्यांच्या कपड्याची पॅकिंग चालली आहे. नाही लगेच मातीमध्ये फक्त तुला पंधरा मिनिटं आहे दादा, पंधरा मिनिटात तू ड्रेस चेंज करून घरात गेला पाहिजे. लवकर बोलू का डॅडीला, बोलू का डॅडीला, डॅडीला बोलू का मी?
आ ना. हे बघ पहिले मी
थांब, डॅडी इकडे या लवकर, उतर पटकन खाली. फक्त घरात डॅडींनाच भेटतो हा, बाकी कोणालाच भेट नाही. चल कपडे चेंज कर आणि सगळं बघ भरलाय आता. चला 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 चला, येड्यासारखं नाही करायचं, चल मातीमध्ये नाही खेळायचं आता, बस. ए चला बस करा तुम्ही पण आता, पोहणं लय झालं. रुद्र चला आता अर्धा तास होऊन गेला, इतक्या वेळाने तिथं सगळी साफसफाई करायची आता. चला विहीर धुतली होती आणि धुतल्याच्या नंतर पुन्हा भरली. मग त्याच्यानंतर ज्यावेळेस धुतील ना त्यावेळेसच मग दुसऱ्या दिवशीच पोहायला याच्यामध्ये सोडतो आम्ही. तसं असं रेग्युलर सोडत नाही. ज्यावेळेस धुवून विहीर भरली जाईल फ्रेश पाण्याने त्यावेळेसच पोरं पोहतात, मग बाकी नाही. आता यांचा नंबर झाला पोहायचा की चंदन कस्तुरीचा नंबर येणार आहे थोडा वेळ, आणि मग दोन दिवसात पुन्हा ज्यावेळेस खाली होईल त्यावेळेस पुन्हा यांचा नंबर आणि परत चंदन कस्तुरीचा नंबर. असं चंदन कस्तुरी पोहणार आहेत जरा वेळाने. तर बऱ्याच जणांना वाटतं की त्याच पाण्यात मुलं पोहतात, त्याच पाण्यामध्ये तुम्ही तुमची चंदन कस्तुरी पण पोहतात, तर तसं नाहीये. अगोदर ज्यावेळेस आम्ही नवीन पाण्याचा स्टॉक हे करतो ना त्यावेळेस आम्ही मुलांना अगोदर पोहतो आणि मग त्याच्यानंतर आमचे चंदन कस्तुरी जरा वेळ अर्धा दोन तास ज्यावेळेस जवळ त्यांना पोहायचं तोवर ते पोहतात आणि त्यांच्या मनानेच नंतर खाली येतात. फक्त त्यांना नेऊन आम्हाला पाण्यामध्ये सोडावं लागतं. तर मग आता हे झाले की त्यांना आम्ही सोडणार आहे, यांचं झालं की ते पोहतील छान दोन तास तीन तास, त्यांना जोपर्यंत मनमुग्ध पाण्यामध्ये एन्जॉय करायचं तोपर्यंत ते करतात आणि नंतर मग खाली येतात. ए चला आता त्यांना टाकू द्या बरं. प्रणव आणि रुद्रा चंदन कस्तुरीला टाकायचं. चला आता या बाहेर दोघं.
तर चला आज दिवसभर सगळी आवरावरी चालली होती. त्यातले त्यात आता उद्या फौजींना जायचंय, छोट्या फौजींना, त्याच्यामुळं मग त्यांच्या बॅग वगैरे रेडी करायचं काम चाललं होतं. आणखी मग ह्या हे राहिलं ते राहिलं, काय काय ज्या ज्या गोष्टी सोबत न्यायच्या होत्या ते ते सगळं त्याची तयारी केली, भरल्या. आणि मग काय ते म्हणतात ना, जाऊसपर्यंत किती काही म्हणलं तरी पूर्ण म्हणजे बॅग रेडी होतच नाही, काही ना काही राहतच.
राहतच वरती
कारण जाऊसपर्यंत आपण म्हणतोच की जायच्या टायमाला भरू, जायच्या टायमाला करून, असं करून करून थोड्याशा तरी वस्तू बाहेर राहतातच. आणि मग तेच चाललं होतं दिवसभर.
घरात आज सगळे सायलेंट आहेत घरात सगळे आज. तर मागची सुट्टी आलते त्याच्यानंतर गेले आणि पंचवीस दिवसानंतर लगेच ते आले होते. चाळीस दिवसाची सुट्टी त्यांना मिळाली मेडिकल लीव्ह वरती. तर मग खूप जास्त दिवस राहिले ते यावेळेस आणि त्याच्यामुळे आता म्हणजे जाता जाता आता नेमकं दसरा आला, दिवाळी आली आणि आता चाललेत तर सगळे आज.
ते जर काय म्हणा आता फौजी म्हटल्यानंतर कधी सुट्टी आले आणि गेले तरी पण सारखे सणवार तर प्रत्येक महिन्यामध्ये दीड महिना दोन महिना मिळून चालूच असतात आपले. त्याच्यामुळे काही ह्या सणाला आले त्या सणाला गेले असं म्हणजे फरकच पडून द्यावा नाही लागायचा. कारण ते जेव्हा येते तेव्हा एखादा सण येतो आणि ती गेल्याच्या नंतर एखादा सण येतो.
ते फक्त आपण वरवर म्हणतो पण मनात तर फरक पडतो ना, असं असतं.
हम्म. हा.
तर आता फायनली उद्या चालले तर आज सगळे घरात शांत येतं, सायलेंट सगळे. म्हणजे असं इतकं काय कुणी म्हणजे असं जसं दर दररोज चेष्टा हसी मजाक करते तशी नाही. तर त्यांना काय काय बनवलंय, काही गोष्टी शेअर करण्यात नाही आल्या, चटण्या वगैरे शेंगदाण्याच्या आता अजून काही बनवायचंय तर थोडंसं दिलंय बांधून देण्याचा प्रयत्न केला. त्याच्या अगोदर काही कमेंट्सचे उत्तर. तर आता जसं की बिझनेस चालू केला, बिझनेस म्हणजे काही इतका मोठा बिझनेस नाही हो, ते छोटंसं कुठेतरी काहीतरी इन्व्हेस्टमेंट करून आम्ही आमच्या दोघींची जी पण सेव्हिंग होती त्यातनं सुरू केलंय. आता काही ताई ज्या वयस्कर मावशी काकू आहेत त्या त्यांच्या अगदी रोज कमेंट्स असतात, त्यांच्या आमच्या नावं पाठ झालेली आहेत. तर त्या चांगल्याने आम्ही त्यांनी आम्हाला चांगल्या हेतूने सांगितलं की तुम्ही खूप बिझी राहता, स्वतःकडे लक्ष द्या, घरात मुलं आहेत, दोन वयस्कर माणसं आहेत, त्यांच्याकडे पण लक्ष देणं जरुरी आहे. बिझनेस वगैरे हे सोपं नाहीये. तर ते चांगल्या उद्देशाने म्हणणारे लोक वेगळे, आणि काही लोक असे पण म्हणले की ह्यांच्या घरी जर जाळून दिलं तर जाळायचं सुद्धा नाही, इतकं आहे, आणि तरी ह्यांना बिझनेसची हे लागली.
हो, आणि काही असं पण म्हणले की आम्ही तुम्हाला तुमचे व्हिडिओज पाहून तुम्हाला तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केले आणि तुम्ही आमच्यासोबत बिझनेस करायला सुरुवात केली. तर आणखी काय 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 असं भरपूर चालतच असं, चला चालून द्या.
भरपूर काही. हा,
पण काही गोष्टी अशा आहे की त्याचं उत्तर म्हणलं आज देणं जरुरीचं आहे आणि तेच म्हणलं आता द्यावा.
तर आता काही समजावून सांगणारे लोक वेगळे, ज्या डेली कमेंट्स करतात, काही ताई आहेत मावशी आहेत त्या वेगळ्या बरं का, त्या पॉझिटिव्ह वेजनी सांगतात ते आम्हाला कळतं. पॉझिटिव्ह यांनी कमेंट्स कोण करतं आणि निगेटिव्ह यांनी कोण करतं ते लगेच समजतं. कारण जे लोक आमचे रोज ब्लॉग बघून इतक्या छान पॉझिटिव्ह कमेंट्स करतात त्यांची एखादी आली निगेटिव्ह काही चुकलं असेल तर त्याच्यात आम्हाला राग बिलकुल येत नाही, कारण त्यांनी ते समजावून सांगितलेलं आहे. तो एक भाग वेगळा आहे. आणि प-, आणि दुसरा भाग की काही असं म्हणलं की ह्यांच्या घरी जर पेटून दिलं ना, जळ-, जाळलं ना तर जळता जळायचं नाही इतकं आहे, तरी ह्यांनी बिझनेस सुरू केला. तर मला एक सांगा, बिझनेस करणं काही चुकीचं आहे का? हा काही इतका लगेच मोठा बिझनेस पांगलेला नाही, एक छोटासा स्टार्टअप, स्टार्टअप आम्ही केलेला आहे हम्म हा, तर मग आता इथं आमच्या दोघींची जी पण सेव्हिंग होती ती आम्ही थोडासा एक इन्व्हेस्टमेंट करून, गुंतवणूक करून थोडासा करण्याचा प्रयत्न केलाय.
आणि दोन पण दिवस नाही झाले लगेच एवढं म्हणजे आता.
हो, आता काही ताई मावशी म्हणल्या की तुम्ही स्वतःला वेळ द्या, तर मला हे एक म्हणायचंय की हा जो बिझनेस आहे आम्ही आम्ही फक्त याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. मटेरियल आम्ही जाऊन स्वतः चॉईस करणार आणणार, पण जे पण फोन कॉल मेसेज वगैरे बऱ्याच ताईंचे मेसेज कॉल भरपूर आले दोन दिवसात, खूप सारे दिवस दिवसभर चालू होतं. जी मुलगी आम्ही कामाला ठेवलेली आहे ती अक्षरशः वैतागली. तर एक दोन तीन मुली आम्ही ह्याच्यासाठी रेडी केलेल्या आहेत हे जे सगळे हँडल करण्यासाठी. आम्ही फक्त चॉईस करणार, ऑर्डर घ्यायला, फोटोज पाठवायला, बाकी जे पण आहे त्या ते सगळं करणार. फक्त मालाची गॅरंटी किंवा मग वस्तूची गॅरंटी ते सगळं आम्ही स्वतः आणून हे करणार. फक्त आमची त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट राहणार. कॉलेजच्या दोन दोन मुली आहेत तर त्यांना जर आमच्या थ्रू जर थोडंफार काही मिळत असेल एक पाच सहा हजार रुपये महिना, तर त्या पण खुश आणि आमचं पण कुठेतरी थोडेसे पैसे इन्व्हेस्टमेंट म्हणून लावायचे नंतर आमचं पण प्रॉफिट होईल, आम्हाला पण.
आणि प्रॉफिट म्हणजे आमचं काही स्वप्न आहे काय आहे ते पुढे तुम्हाला सांगणारच आहे, त्याच्यामुळे आम्ही हे सगळं करतोय. नाहीतर मग हम्म
आणि आम्हाला तर वेळ नाहीये, खरंच नाहीये, पण कुठेतरी एक पैसे गुंतवणूक आमची जी सेव्हिंग होती पैसे गुंतवून आम्ही हे थोडासा एक स्टार्टअप केलाय. तुमच्या आशीर्वादाने खूप छान असा सपोर्ट त्याला दोन दिवसामध्येच मिळाला. आम्ही विचार पण केला नव्हता की दोनच दिवसामध्ये इतका छान असा आम्हाला रिस्पॉन्स मिळेल. तर त्याच्याबद्दल खूप खूप तुमचे आभार मानतो आम्ही की छान असा आमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही चांगला रिस्पॉन्स केला. दुसरी एक गोष्ट तर मग हे बघा, स्वप्न उघड्या डोळ्याने पाहणं आणि फक्त स्वप्न पाहून गप्पा बसणं याला काय अर्थ नसतो. कुठेतरी स्वप्न पाहून ते स्वप्न आपण अचीव करायचा जर प्रयत्न केला ना तरच स्वप्न पूर्ण होतात, हे असं आमच्या घरातल्यांचं मन आहे. आणि आमचं एक घरच्यांचं सगळ्यांचंच एक स्वप्न आहे, तर ते कुठलं सगळ्यांनाच माहिती आहे. जसं की आम्ही जास्त म्हणजे याच्या अगोदर एकदा दोनदा म्हणलंय, आमचं वृद्धाश्रम करण्याचं स्वप्न आहे ओल्ड एज होमचं, तर त्याच्यासाठी कुठेतरी मेहनत करावी लागेल, तेव्हाच हे सगळे प्लॅनिंग कुठेतरी सक्सेसफुल होतात.
तर
कारण की आमच्या दाजींचं कायम सांगणं असतं की जे पण काही करायचं ते स्वतःहून, स्वतःच्या बळावर आणि स्वतःच्या मेहनतीवर करायचं, कुणावर डिपेंड राहून करायचं नाही.
मेहनतीने
त्याच्यामुळं सगळ्याकून सगळ्यांनी मेहनत करून ते स्वप्न आम्हाला सगळ्यांना पूर्ण करायचंय.
पूर्ण करायचंय. आणि दुसरी एक गोष्ट की हेच वय आहे, एकदा वय निघून गेलं ना चाळीसच्या नंतर आपण काही करू शकत नाही. एकदा शरीरात जोपर्यंत ताकद आहे ना तोपर्यंत जितकं आपल्याला कष्ट करता येईल ना, हा वेळ देणं महत्वाचं आहे स्वतःसाठी. स्वतःसाठी आम्ही वेळ देतोय हे आम्हाला म्हणजे चांगलं माहिती आहे. स्वतःसाठी, घरच्यांसाठी, मुलांसाठी सगळं जिथल्या तिथं करूनच आम्ही हे सुरू केलेलं आहे. थोडंसं स्टार्टिंगला आम्हाला एक आठ दहा दिवस त्याचा थोडासा त्रास होईल, पण एकदा लाईनला लागल्याच्या नंतर व्यवस्थित मॅनेजमेंट असल्याच्या नंतर काही नाही, थोडासा महिन्यातनं एक दिवस आम्ही त्याला देणार. बाकीच्या ज्या मुली आम्ही ठेवलेल्या आहेत त्या हँडल करणार. जर तुमचा चांगला सपोर्ट राहिला तर, की असं नाही की सुरू केलंय आम्ही आणि मग ते कंटिन्यू लगातार चालणार, अजिबात नाही. जसं जसं आम्हाला वाटेल की हा चांगला प्रोग्रेस मिळतोय तसं तसं आम्ही थोडं थोडं वाढवत जाऊ. हा एक भाग आहे की स्वप्न पाहणं जितकं जरुरी असतं ना, स्वप्न पाहिले तर करण्याची, पूर्ण करण्याची जिद्द सुद्धा आपल्याला आली म्हणजे पाहिजे. नाही तर नुसतं स्वप्न पाहून रात्रीचे पाहिजे आणि सकाळी उठल्याच्या नंतर विसरून जायचे, त्या गोष्टीला काहीच अर्थ नाहीये. तर मला असं वाटतं की स्वप्न पण ज्यांनीच पाहिले पाहिजे आणि ज्यांच्यात करायची जिद्द आणि हिंमत आहे त्यांनीच, नाही तर काहीही उपयोग नाही. तर हाच एक विषय आहे की एक वयाच्या आपल्या लिमिटेड एज असतो त्याच्या त्या एजपर्यंतच आपण करू शकतो.
त्याच्यामुळं कष्ट तर करावाच लागतील, तेव्हा कुठं जाऊन ते पूर्ण होणार आहे. आणि आमच्या मागचा हेतू हाच आहे, नाहीतर असं साईड बिझनेस करण्याचा किंवा मग हे करण्याचा आम्ही कधीच विचार केला नसता.
कारण नाही आम्हाला काही कमी नाही, बरोबर म्हणले एक जण ह्यांच्या घरी काही ह्यांना काही कमी नाही, पण तरी पण ह्यांनी हे सुरू केलं. तर हो बरोबर बोलले तुम्ही, आमच्या घरी कमी काही नाहीये, पण एक कमी आहे ती आमच्या स्वप्नाची, ती आम्हाला पूर्ण करायचंय म्हणून हे आमचं चाललेलं आहे. याचं उत्तर मी डायरेक्ट देते. आता कधी आम्ही बार बार व्हिडिओमध्ये म्हणजे म्हणत नाही, पण ते करण्यासाठी ती एक छोटी गोष्ट नाही, ते करण्यासाठी आपल्याला भरपूर प्रयत्न करावे लागतील तेव्हा कुठं होईल.
हम्म.
तर मग तोच एक भाग आहे. आणि जोपर्यंत करू शकतो, जोपर्यंत आमच्याच्यानी होतंय, एकदा पस्तीस म्हणजे एकदा चाळीसच्या नंतर आपण नाही करू शकत, थकल्याच्या नंतर घरात बसून काय मग खाऊन पिऊन गोळ्या, डायबिटीज, शुगर, आमकं तमकं सगळ्या बिमाऱ्या आजकाल प्रत्येकाला लागतात चाळीस पंचेचाळीसच्या नंतर. त्या एजमध्ये आपण करू शकतो का मला सांगा बरं ताई, मावशी, काकू, तुम्ही ज्या पण व्हिडिओ बघता, आपण करू शकतो का त्यावेळेस? नाही करू शकत ना. तर मग आता आहे वय आपलं आहे, काय म्हणतात ना नवीन रक्त, तर जेवढं करता येईल तेवढं करायचं. चांगला सो म्हणजे चांगला जर आपल्याला मिळाला रिस्पॉन्स तर ठीक आहे, नाही तर मग स्टॉप, जे चाललंय ते चाललंय. असं नाही की त्याच्यावरच पूर्ण फोकस आहे. तर निगेटिव्ह कमेंट्स करणाऱ्यांना हा
हो, कारण तेच ना, ते ते पण म्हणतात की आता थोडे दिवस करणार, एक दोन महिने उड्या मारणार आणि नंतर लगेच सोडून देणार.
हो एक दोन महिने केलं तरी ठीकच आहे ना. एक दोन जिथपर्यंत चालेल आमचं तिथपर्यंत आम्ही करू, नाही तर स्टॉप करू. कुठं आमचं त्याच्यावरतीच बसलेलं आहे का? नाही. जसं की ते म्हणतात ना ह्यांच्या घरी, ते आता शब्द फार लागलाय मला, पण असू द्या चला, असतात ते करणारे, पण अशी पण पाहिजे लोक, बरोबर आहे त्यांचं पण. असे लोक असल्याशिवाय पुढं नाही.
जळता जळायला जे पण काही केलंय ते सगळं म्हणजे मेहनतीनेच केलंय.
हो जळणारच नाही आमचं, कारण आमचं मेहनतीचंच आहे, अजिबात जळणार नाही.
हा, तेच ना.
किती जाळून दिलं तरी जळणार नाही, कारण आमचं कष्टाचं आणि मेहनतीचं आहे.
हम्म.
आणि कष्टाचं आणि मेहनतीचं शेवटपर्यंत पुरतं, हा शेवटपर्यंत पुरतं.
आणि घामाच्या टिपक्यांचं आहे शिवाय.
त्याच्यामुळं ते बरोबर बोलले, ते निगेटिव्ह आणि बोलले, पण आम्हाला फार आनंद झाला तुम्ही असं बोलले ना, जळता जळायचं नाही. तर चला असो, जेवढं होईल तेवढं आम्ही आमच्याच्यानी करू. मग सहा महिने चालू, एक महिना चालू, दोन महिने चालू, त्या चार दिवसात बंद पडू, आम्हाला फरक पडणार नाही.
नाहीतर चार दिवसात बंद पडू, काय फरक नाही पडत.
पण आम्ही एक सुरू केलंय, आम्हाला तुमच्यापासूनच एक प्रोत्साहन मिळालं, मग म्हटलं चला. आणि ते दोन तीन मुली ज्या ठेवल्यात त्या पण बिचाऱ्या कॉलेज म्हणजे पार्ट टाइम करून त्यांना पण एक पाच सहा हजार रुपये आम्ही महिन्याला देऊ, त्या पण बिचाऱ्या हँडल करतील, त्यांना पण त्यांचा ऍटलीस्ट कॉलेजचा खर्च तरी भागल ना त्याच्यातनं,
म्हणजे चार जणांचं तरी त्याच्यावरती थोडस हो रोजगार मिळेल.
रोजगार हो त्यांना मिळेल. पॅकिंगला आता सध्या एक दिवस तर आम्ही स्टार्टिंगलाच केली, त्याच्यानंतर दोन मुली आम्ही पाहिल्या. स्टार्टिंगला आमच्या राजूने थोडीशी मदत केली, मग दोन मुली आम्ही बघितल्या, तर त्यात सगळं आता हँडल करा. आता बऱ्याच ताईंना वाटतं की तो नंबर म्हणजे आमचा आहे, हो नंबर आमचाच आहे, स्वतःचाच कार्ड आहे, पण तो फोन आहे ना आम्ही एका मुलीकडे दिलेला आहे असिस्टंट म्हणून तिला ठेवलंय, तर ती सगळं काही हँडल करते त्याच्यावरती. आता काल परवा थोडेसे फोन कॉल आम्ही उचलले ती, कारण तीच दोन दिवस स्टार्टिंग होती त्याच्यामुळे तीच खूप हे झाली, कारण खूप फोन आले, कंटिन्यू फोन चालू होते.
हम्म
तर मेसेज करा तुम्ही कृपया, त्या नंबरवरती फोन करू नका, मेसेज करा, तुमचं काय असेल ते त्याचे उत्तर सगळे ती देतील.
हम्म.
आणि जर वाटलंच तर काही असेल तुमचं तर मग व्हॉइस रेकॉर्डिंग करून पाठवा, आम्ही त्याचं उत्तर देऊ.
तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा ब्लॉग. तर छान अशी फुलं पहा किती फुटली इथं. ह्या जे बाहेर सा बाहेरचे काट्याचे झाडं आहेत ना, ह्याला फुलं खूप आली आणि ह्या झाडांना शेळ्या किंवा कुठले जनावरं खात नाहीत, कारण याला खूप सारे काटे असेल म्हणून हे आम्ही बाहेर लावलेले आहेत. पिंक कलरचे जे फुलं आत्ता पाहिले ना ते, बाकी बाहेर दुसरे जर झाडं असते ना तर शेळ्यांनी खाऊन घेतले असते, गायांनी, पण ह्या झाडांना त्या खात नाहीत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, ज्या कोणी ताई नवीन असतील त्या. चला तर मग भेटूयात आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई, दादा, काका, काकूंचे मनपूर्वक आभार मानतो आम्ही.